नमस्कार मित्रांनो, संवादमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण श्री Gurudev चरित्र या परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रातील एक एक प्रसंग आतापर्यंत पाहत आलो आहोत. त्यातीलच आता आणखी एक प्रसंग आता आपण पुढे जाऊन पाहणार आहोत. चला तर मग, येत आहे ना? हरिओम. ब्रह्मवर्तात त्यावेळी तेथे अध्ययनाकरता येऊन राहिलेल्या मंडळीत रत्नागिरी जिल्ह्यातील पालघर या तालुक्यातील राहणारा विष्णुबुवा पटवर्धन म्हणून एक ब्राह्मण होता. तो तेथे महाराजांच्या सह राहून अध्ययन शिकत होता. तसे तो एक तरुण मुलगाच होता. त्याचे वय सुमारे 30 वर्षाचे होते. इंग्रजी शिक्षण थोडेफार काहीसे झालेले होते. बायकोच्या निधनानंतर त्रासून घरातून हा गृहस्थ बाहेर पडला होता. प्रपंच नकोसा वाटत होता. सर्वत्र फिरत फिरत तो काशीस पोचला. तेथे त्याने महाराजांची कीर्ती ऐकली. काशीहून महाराजांच्या दर्शनासाठी विष्णुपंत फिरत फिरत ब्रह्मवर्तास येऊन राहिले. त्याचा स्वभाव प्रेमळ असून तो भजन कीर्तन अशा तऱ्हेने परमार्थ करीत होता. परमेश्वराची अत्यंत त्याला आवड होती. तो भक्ती कीर्तनापासून लोकांना बोध देत होता. परमेश्वराची भक्ती त्यातूनच तो मिळवत होता. एकदा कीर्तन करीत असताना एका सुंदर स्त्रीवर त्याची दृष्टी पडली. ऐन तरुण्यात झालेला वियोग. त्या स्त्रीस पाहून त्याच्या मनात न राहून दुष्ट वासना उत्पन्न झाला. तो फार अस्वस्थ झाला. आपल्याकडून असे काही घडले याचा त्याला पश्चाताप होऊ लागला. मन विचलित होऊ लागलं. महाराजांबरोबर सीताराम बुवा होते. कीर्तन संपल्याबरोबर सीताराम बुवांच्या नावाने त्याने एक चिठ्ठी लिहून विष्णुपंत डोळ्यांना शिक्षा देण्याकरता म्हणून रानात निघून गेला. काय करावं सुचत नव्हतं. शेवटी त्याने शेराचा व रुईचा चीक आपल्या डोळ्यात घातला. त्यामुळे डोळ्यांना इजा होऊन काही दिसेनासे झाले. त्या चिकामुळे त्यांचे डोळे गेले. सर्वत्र अंधार दिसायला लागला. त्या अंधाऱ्या अवस्थेत रानात तो इतस्ततः फिरू लागला. अन्न नाही, पाणी नाही, रानात नुसतेच भटकणे. अशा परिस्थितीत तो अस्वस्थ होऊन इतस्ततः फिरत होता.
त्यावेळी एकदा रानात एका शिपायाने त्या ब्राह्मणाची ही मरणोन्मुक्त अवस्था पाहिली. त्याला वाईट वाटलं. रानातील इतर तिथं लाकडं गोळा केली आणि त्याच्यावरती त्याने बटाटे उकडून त्याला खाऊ घातले, थोडं पाणी पाजलं आणि नंतर तो ताजा तवाना झाल्यावर गावात त्याला आणून सोडलं. ही गोष्ट महाराजांना जेव्हा कळली तेव्हा महाराज ताबडतोब विष्णुपंतांच्या जवळ आले. त्यांनी विष्णुपंतांची कानउघडणी केली. म्हणाले, विवेकाने हळूहळू मन स्वाधीन करून घ्यावं लागतं. असं साहसाने किंवा अट्टहासाने काही बळजबरी उपाय करून बाह्य इंद्रियांचे दमन कधीच होत नाही, ते शक्यही नाही आणि असं करणं हेही योग्य नाही. अशा अघोर कृतीचा काहीही उपयोग होत नसतो. यासाठी मन आपल्या स्वाधीन यावं लागतं, तरच इंद्रिये स्वाधीन येऊ शकतात. हा महाराजांचा उपदेश होता. शेवटी अंधार कोठडीत ठेवून त्याच्यावर उपचार केल्यानंतर विष्णुपंतांचे डोळे हळूहळू सुधारू लागले. पुढे एके दिवशी ते बाहेर ओसरीवर बसले असताना वारा आला, धूळ उडाली, डोळ्यात धूळ गेली, त्यामुळे पुन्हा बिघाड उत्पन्न झाला. नंतर शेवटी तेथील सुभेदार वगैरे मंडळींनी त्याला कानपूर येथे सिव्हिल सर्जनकडे पाठवलं. त्याची शुश्रूषा करण्यासाठी सीताराम बुवा तेथे गेले. असं आहे ना, खरं तर विवेक देह बुद्धी सोडू न द्यावी असे श्री रामदास स्वामी नेहमी सांगत असतात. दासबोधात तसं त्यांनी लिहूनही ठेवलं आहे. देहबुद्धी याचा अर्थ देहाला प्रिय करून देह जपण्याची बुद्धी, ही देहावरची आसक्ती, यात काहीही तथ्य नाही. कारण देह म्हणजे मी नव्हे हे लक्षात यायला पाहिजे. कारण देह हा नश्वर आहे, देहाला व्याधी होतात, परंतु देहात असलेले चैतन्य आत्मा तोच परमेश्वर, तेच सत्य आहे, हे जाणून वागावे असे श्री रामदास स्वामी म्हणतात. या उक्तीचा अर्थ तसा आहे. पहा ना, पहाटेच्या वेळी फुलं उमलल्यावर परागकणातील मध खाण्यासाठी भ्रमर गोळा होत असतात, परंतु फूल उमलण्यापुरती सुद्धा मध होतच की त्या फुलांमध्ये.
पण त्या मधाची जाणीव फक्त फुलांनाच होती. तसं या देहातील आत्म्याचं आहे. आत्मा जाणून घेतल्यावर देहावरची आसक्ती संपते, किंवा देहावरची आसक्ती संपली की आत्म्याचं स्वरूप जाणवायला लागतं असं समजा. म्हणजे काय? असतचा नाश झाला तर सत समोर येतं. सतच्या विरुद्ध असत नांदत असतं. द्वैत संपलं की अद्वैत कळतं. तो आणि मी एकच आहोत हे कळतं. स्वरूप ज्ञान समजून आलं की ज्ञानप्राप्ती होते. हा संसार त्याची ओळख करून देत असतो. मुळात सर्वत्र अद्वैतच आहे हे जाणून देणारी बुद्धी म्हणजे विवेकबुद्धी. सारासार विचार करण्याची बुद्धी म्हणजे विवेकबुद्धी. ही बुद्धी सत्य दाखवून देणारी असते. सत आणि असत. सत म्हणजे चांगलं आणि असत म्हणजे वाईट. सत म्हणजे अद्वैत, असत म्हणजे द्वैत. याच्यात सारभूत आहे. ज्यावेळी या दोन्ही गोष्टी समोर असतात त्यावेळी या दोहोत कोणती गोष्ट निवडावी असा जेव्हा मनात संभ्रम निर्माण होतो त्यावेळी ती व्यक्ती शास्त्र, भूतकाळात आपल्याला आलेले अनुभव या गोष्टींना गृहीत धरून आपल्याला प्रिय, उपयुक्त, फायदेशीर असलेल्या गोष्टींचाच विचार करून ती व्यक्ती निर्णय घेत असते. परंतु या बाबीची नखल न घेता किंवा त्याच्या आहारी न जाता अचूक निवड करण्याची बुद्धी म्हणजे विवेकबुद्धी. विशेषतः ही बुद्धी प्रत्यक्ष अंतःकरणातून प्रकट होत असते, प्रविष्ट होत असते. साधारणपणे द्वैतवादी असे मानत असतो की प्रत्येक व्यक्तीच्या हृदयात ईश्वरी तत्व किंवा अंश आहे व तेथून आलेला आवाज म्हणजे विवेक बुद्धीस ते लोक ग्राह्य धरतात. ही सत्सत विवेक बुद्धी समाजसापेक्ष, संस्कृती सापेक्ष म्हणून समजली जाते. नैतिक दृष्टिकोनातून विचार केल्यास ही बुद्धी सुद्धा त्या व्यक्तीच्या चारित्र्यावर, त्या व्यक्तीचा आदर्श, त्याची तत्वे, आहार, विहार, निर्णय स्वातंत्र्य व मनाची परिपक्वता यावर अभिव्यक्त होत असते.
म्हणजे काय? त्यातून कधी कधी निर्णय जर कोणी घेतला तर त्यास सुद्धा दोष घडू शकतो. म्हणून काय असावं? सात्विक आहार, प्रमाणबद्ध विहार, सात्विक विचारामुळे विवेकबुद्धीचा विकास होत असतो. लक्षात आलं? असो, इथंच थांबू, परत भेटू पुढच्या एखाद्या प्रसंगात. Gurudev दत्त.